नागाळा पार्कमध्ये शेतकऱ्याने रस्ताच उखडला. सन सिटी अपार्टमेंट समोर मृत्यूचा खंदक, रहिवाशांना धोका. माणूस मेल्यावर महापालिका प्रशासन जागे होणार का? कोल्हापूर शहरातील उच्चभ्रू लोकांची वस्ती म्हणून नागाळा पार्क परिसराची ओळख आहे. येथील महावीर कॉलेज पिछाडीस असलेल्या सन सिटी अपार्टमेंट समोर शेतकऱ्याने नाला खोदून ठेवल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. मेन प्रवेशद्वारासमोरील रस्ताच उखडून टाकत तीन फूट खड्डा असलेले गटार खुदाई करून उघड्यावर टाकल्याने येथील रहिवाशांसाठी हा रस्ता धोकादायक बनला आहे. शेतकऱ्यांच्या आडमुठेपणामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यानंतर महापालिका प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल येथील रहिवाशांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात महापालिका प्रशासनाकडे तक्रार केली आहे. आयुक्तांनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन रस्ता पूर्ववत करावा, अन्यथा महापालिकेसमोर एक हजार रहिवाशी आम्ही आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला. नागाळा पार्क महावीर कॉलेजच्या पिछाडीस सन सिटी कॉलनी आहे. अपार्टमेंट, बंगलो असे सुमारे एक हजार लोकवस्तीची ही कॉलनी आहे. आजूबाजूला अशाच मोठ्या अपार्टमेंट कॉलन्या आहेत. तसे पाहिले तर या परिसरात सुमारे पाच हजार लोक राहतात. सन सिटी अपार्टमेंट उभी करून सुमारे पंधरा वर्ष झाली. या ठिकाणी रस्ता वीस फुटाचा आहे. गेली पंधरा वर्ष रस्त्याची समस्या नव्हती. दरम्यान काही दिवसांपासून सन सिटीला लागून असलेल्या जागेच्या शेतकऱ्यांनी हा रस्ता माझ्या मालकीचे असल्याचे सांगून जेसीबीच्या साहाय्याने उखडला आहे. तीन फूट चर खुदाई केल्याने सन सिटी अपार्टमेंटचा चेहरा बिघडून गेला आहे. प्रवेशद्वारासमोरच खंदक पाहून ये जा करणाऱ्या नागरिकांचा जीव धोक्यात घालून येथून ये जा करावी लागत आहे. अरुंद रस्त्यामधून मोठ्या चारचाकी वाहनांना तारेवरची कसरत करावी लागते. खड्ड्यातील मुरूम दगड वाटेत अस्ताव्यस्त विखुरल्याने अनेक वेळा शालेय विद्यार्थी सायकलवरून पडून जखमी झाले आहेत.
आज आपण या ठिकाणी सन सिटी सोसायटी, नागाळा पार्क आणि पार्क ॲव्हेन्यू सोसायटी याच्या समोर जो रस्ता आहे तो रस्ता उकरण्यात आलेला आहे आणि या रस्त्याच्या उकरण्यामुळं माझी स्वतःची एक मुलगी, तिच्या पायाला पण हे फ्रॅक्चर झालेलं आहे. दोन तीन अजूनही महिला पडलेल्या आहेत. जाता येता इथं अडचणीचा विषय झालेला आहे आणि इथून मुलं जी शाळेला जातात त्यांना पण अडचणीचा विषय झालेला आहे आणि याच्याकडं महानगरपालिकेनं पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी शेतकरी म्हणतोय हा रस्ता माझा आहे, परंतु गेले दोन हजार चारच्या आधीपासून हा रस्ता या सन सिटीमध्ये येण्यासाठी पहिल्यापासून हा उपयोगात आणलेला गेलेला आहे, परंतु आत्ताच हा शेतकरी उठला आणि इथं आमची हद्द आहे म्हणून त्यांनी हे उकरलेलं आहे आणि त्यामुळे इथं जवळजवळ एक हजार कुटुंब हजार लोक या ठिकाणी राहतात. त्या लोकांची या ठिकाणी दयनीय अवस्था झालेली आहे, त्यांना बाहेर जाता येत नाही. आत्ताच तुम्ही बघताय गाड्यांची व्यवस्था कशी होते, अगदी तारवली कसरत करत या ठिकाणी आत यावं लागतंय. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बिल्डर लोकंसुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष करतायत आणि ते हात वर करतायत, आमची दहा वर्ष झाले म्हणतायत आणि आमची काही जबाबदारी नाही म्हणतायत. खरं तर त्यांनी ही गोष्ट आम्हाला ही पूर्ण करून द्यायला पाहिजे. हे काय यांच्याबरोबर ठरलेलं होतं? शेतकऱ्यानं त्यावेळी रस्ता कसा दिला? शेतकऱ्याचं जमीन बघितली तर तुम्ही बघा पलीकडे दहा बारा फूट खाली आहे आणि मग ही भराव टाकेपर्यंत शेतकरी गप्प का बसला?
म्हणजे तिची संमती असल्याशिवाय त्याने हे दिलंय का? मग आत्ताच तो का उठला? बरं, तो उठलाय. ह्या ज्यावेळी पार्क ॲव्हेन्यूचं ज्यावेळी ही इमारत बांधली गेली त्यावेळी पुढच्या बाजूला सहा मीटरचा रस्ता हा महानगरपालिकेच्या ताब्यात त्यांनी दिलेला असतो आणि हा महानगरपालिकेच्या ताब्यात दिलेला रस्ता ह्याच्यामध्ये ही खच काढलेली आहे. आणि मग आता मग महानगरपालिका यासाठी गप्प का बसलेली आहे? म्हणजे यासाठी ह्या आमच्या सगळ्या हजार लोकांच्याकडं ह्या महानगरपालिकेचं, या बिल्डर लोकांचं, या सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं आमच्या सोसायटीमधले सगळं सर्व लोक आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. महानगरपालिकेला जाऊन आम्ही भेटलेलो आहे, बिल्डरला जाऊन भेटलेलो आहे, खरं कुणीही आमच्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे माझी एक विनंती आहे की याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा या ठिकाणी जीवितहानी होण्याचा मोठा धोका या ठिकाणी.
सनसिटी शेजारील शेतकऱ्याने अचानक असा पवित्रा घेतल्याने येथील रहिवाशांची डोकेदुखी झाली आहे. बिल्डरकडे तक्रार केली असता माझी दहा वर्ष पूर्ण झाली आहेत, तुमची सोसायटी आणि शेतकरी बघून घ्या असे सांगून त्यांनीही हात झटकले आहेत. शेतकऱ्याने रस्ता खुदाई करताना परवानगी कोणाची घेतली? पोलिसांनी बॅरिकेड्स कोणाच्या आदेशावरून लावले? महापालिका प्रशासनाच्या डोळ्यासमोर हा प्रकार दिसून असतानाही ते झोपेचे सोंग का घेत आहेत, हे सर्व प्रश्न उपस्थित होत आहेत. सध्या तरी येथील ये जा करणाऱ्या वाहनधारकांना, विद्यार्थ्यांना खूप मोठा धोका पत्करून जावे लागत आहे. माणूस मेल्यानंतर महापालिका प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी व्यक्त केला आहे.
की कॉर्पोरेशनमध्ये आपण जर गेलो तर रस्त्यावर एक लग्नासाठी जर डांब रावला तर त्या ठिकाणी कॉर्पोरेशन कारवाई करते. पण आत्ता जर बघितलं तर एवढी मोठी खाच पडेपर्यंत कॉर्पोरेशन गप का बसतंय? म्हणजे यात कॉर्पोरेशनचा काय महत्त्वाची गोष्ट म्हणजे अधिकाऱ्याने काय काय काळंबेरं आहे हे बघावं लागेल. कारण जर यांनी नाही गेलं तर आम्हाला आयुक्तांच्या दारात सर्व आमचे जे एक हजार जे लोक आहेत यांना घेऊन आम्हाला प्राणांतिक उपोषण करायला लागणार. कारण हा महत्त्वाचा रस्ता म्हणजे इतके दिवस पडून हे आमच्याकडून टॅक्स गोळा करतात, सगळ्या घरफाळा घेतात, मग आम्ही काय इकडं काय काय कुठं वेगळ्या देशात राहतोय का काय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
सुविधा नाही.
गेली दहा वर्ष बघतोय या रोडवरनं इतका रस्ता बा जर बाहेर बाहेरचे कोण पाहुणे आले तर म्हणतात की कुठं तुम्ही पाकिस्तानमध्ये राहता, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि यामध्ये कॉर्पोरेशनचं सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. कारण का कॉर्पोरेशन म्हणतं की इथून वीस फूट तुमचे म्हणजे या बाजूला जागा आहे, मग कॉर्पोरेशन येऊन तुम्ही कारवाई का करत नाही, हा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हा जर निर्णय नाही लागला तर आम्ही कॉर्पोरेशनच्या दारात प्राणांकित उपोषणाला बसणार आहोत, हा इशारा मी या ठिकाणी देतो.
दरम्यान दोन महिन्यानंतर पावसाळा सुरू होणार आहे. ही रस्त्याची परिस्थिती अशीच राहिली तर वाहन चालकांना आणि परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. घराशेजारी असलेल्या उघड्या नाल्याजवळ लहान मुले खेळण्यात दंग असतात. परिणामी दुर्घटना होण्याचा धोका आहे. अंधारात या उघड्या नाल्यांचा धोका आणखी वाढला.
अंधारात या उघड्या नाल्यांचा धोका आणखी वाढतो आहे. अनोळखी व्यक्तींना, वाहन चालकांना या उघड्या गटारींचा अंदाज न आल्यास अपघात होण्याचा धोका आहे. तसेच पाणी साचून राहिल्यास गंभीर आजारांना येथील रहिवाशांना सामोरे जावे लागणार आहे. माणूस मरायची वाट न पाहता महापालिका प्रशासनाने संबंधित शेतकऱ्याला सक्त ताकीद देऊन हा रस्ता पुन्हा सुस्थितीत पूर्ण करावा, अशी मागणी परिसरातील नागरिकांची आहे. संबंधित शेतकरी स्वतःच्या हट्टापायी येथील रहिवाशांना वेठीस धरत असल्याची चर्चा आहे. घराकडे जाणारा रस्ताच उखडून टाकणारा शेतकरी माणुसकी हरवून बसला आहे का? महापालिका प्रशासनाने या गंभीर प्रश्नाची दखल घेऊन तात्काळ रस्त्यावरील चर मुजवून डांबरीकरण करावे, अन्यथा आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिलाय. या संबंधित महापालिका प्रशासनाला येथील रहिवाशी बाळ डेळेकर, अभिजित पाटील, अभिजित वनकुंद्रे, विजय शिपुगडे, एन एच पाटील, धीरज मेत्रे, विश्वनाथ लिगडे, श्रीधर केसने, विजय पोवार, आशुतोष घाडगे, प्रतापराव इंगळे, स्वप्नील पोवार, विक्रमसिंह घाडगे, अमर देसाई, धनंजय जाधव आदींनी निवेदनही दिले आहे.